नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरज तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अ, म- अड्ड्यामध्ये केलेली मजा मस्ती आणि थोड- थोडेफार छोटे छोटे मुलाखती असतील, ज्यांनी तुम्हाला पण हेल्प होईल. म्हणजे तुमच्या पैऱ्याला वगैरे अ, एखादा नंदी बघायचा असेल, शंभर टक्के तुम्हाला भेटून जाईल. आणि अ, चला अड्ड्यामध्ये जाऊया आणि करूया मजा मस्ती आणि धमाल. हे पण का? हे बघ, हे पण हे, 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 चल लवकर लवकर. बस झालं ते माझून घेतली का ना? आता तुझे नुकसान क्रॉस करतो हा दादा.
हो, याला दाखवले. मिलिंद शेठ पाटील, अंबरनाथ कोसगाव अ, यांच्या भुंग्याचा टेम्पो. अ, मित्रांनो बघा, तात्यांचा फोटो लावला आणि स- इथे अ, स्वर्गीय रामदास शेठ अ, शंकर पाटील. मित्रांनो, त्यांच्याच अ, आशीर्वादाने त्यांना भुंगा भेटतोय आणि नक्कीच त्यांचं आज नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतोय. भुंगा मुंबईमध्ये पण नव्हे तर घाटावरती पण करतोय दंगा. तुमच्या समोर आहे मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि तेजा ना, तेजा अ, घरची दोन्ही घरचे नंदी आणि एकदम टॉपमध्ये आपल्याला बघायला भेटतात. तेजा तर अ, खूप अगोदरपासून शर्ती करायला सुरुवात केली, पण एक पब्लिकचं भिताड म्हणून, दोन्ही साईड पब्लिकचं भिताड म्हणून ओळख असणारा आपला भुंगा मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो, मगाशी आपण राणा बघितलेला, आता गुलाल झाले. बाई, काय सांगशील आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल एक नंबर झाला आमचा.
हां.
बैल आपला एक सांगून होती.
हम्म. पहिला कोण टाकलेला?
पहिला आपला बलमा होता काकडवालचा.
ओके, काकडवालचा बलमा होता. अं, काय सांगशील, कशी पळाली गाडी आपली?
गाडी एक नंबर पळाली.
ओके, याच्या अगोदर काहो पळालेली का?
हा, गाडी आपली ती पळालेली मागच्या गेल्या वर्षी पळाली, सीझनला पहिल्यांदा पळाली.
ओके, या सीझनला पहिल्यांदाच. आणि विरुद्ध गाडी कुठली होती?
एन डी दादावाल्यांचा वजीर आणि बिग शॉट लक्षा.
ओके. ओके, म्हणजे एक मोठी गाडी होती आणि एक मोठा गुलाल झाले.
हा हा,
कसं वाटतंय आज एवढा मोठा गुलाल?
खूप मस्त वाटतं.
ओके, आणि आता पोरं जरा कमी दिसतात, कुठे गेल्या?
सगळे दुसऱ्या बैल पळायला गेले ना आपल्या लारा.
ओके ओके, अजून अं, दुसरा पण हे केले का?
हा, आता शरद जमली आपली दुसरी बैल.
परत दुसरी पण का?
हा,
म्हणजे प्रत्येक मैदानामध्ये दोन दोन हे करतात. याच्या अगोदर कोणत्या मैदानात गेलतं का?
हा. नाही नाही, ह्यो आता म्हणजे सीझनचा दिवाळीपासून पहिलाच गुलाल आहे आपला.
ओके, म्हणजे आता याच मैदानात आपल्या जवळची पण गाडी.
दोन गुलाल झाल्यात आपल्या याच मैदानावर.
ओके, गेल्या वर्षी का? हां, ओके
सीझनला लगातार ह्यो चौथा गुलाल आहे त्याचा.
पावसाळ्यात म्हणजे ते अड्डा पुकरू म्हणजे एकच गुलाल झालाय.
ओके ओके हां हां म्हणजे आता आपला जो अड्डा पुकर म्हणजे जो परमिशन होती त्याच्यानंतर पहिला गुलाल, पण या मैदानामध्ये चार गुलाल झालेत ना?
हा, एक एक गुलाल झालेला आहे. हा पाय हा चार झाले.
चार गुलाल झाले. मग याच्या पुढं पण आपला सेम गाडी पळेल का कसं काय?
हा सेमच पडलेल गाडी.
सेमच.
आणि आता आपण हा मल्हारला दिलेला आहे.
मल्हार आहे.
ओके, आता दुसरा मल्हार सोबत हे केलेला
ते त्यां हा आता
इंजनशी गाडी जमले.
आहे. ओके, म्हणजे दुसरी पण गाडी एकदम मस्त आहे. आता खूप साऱ्या शुभेच्छा देईन तुम्हाला, असाच गुलाल घेत राहा.
हा
आणि आता थोड्या दिवसानंतर आपल्याला एकदम टॉपला बघा, ती पण गाडी एकदम मस्त होती, मैत्रीपूर्ण झाली ना लढत आपली.
मैत्री मै सगळे शंभर टक्के मैत्री बरोबर.
हा मैत्री शरद मैत्रीपूर्ण झाली.
ओके, सगळं संपूर्ण शर्यत मैत्रीपूर्ण करतात. काय बोलाल, आता आपली बैलगाडी संघटना ॲक्टिव्ह झालेली आहे, मस्त एकदम कार्यरत चालू आहे आणि आपल्याकडचं मैदानाला पण म्हणजे बघा शंभर टक्के शर्यती करण्याचा प्रयत्न असणार आहे त्यांचा. बाकी ठिकाणी असं म्हणजे व्हायचं ना तर कुठं ना कुठं तरी गाड्या जास्त असल्यामुळे होत नव्हतं. आता दोन दोन मैदाना ठेवायचा हे आपल्या संघटनेचा, त्याच्याबद्दल.
नाही, नियोजन कसं असतं बघा, नियोजन ते पब्लिक लागते नियोजनमध्ये.
बरोबर.
आता हे दहा ना पा पाच जण अड्डा ठेवतील तर याला या ना होत, हँडल ना होत.
पिसार्वे अड्ड्याबद्दल काय बोलताय?
हा ना, पिसारचा अड्डा एक नंबर आहे, एक नंबर.
एक नंबर आहे ना का?
आम्हाला इथे शरद करायला मजा पण वाटते आणि या अड्ड्याला आम्ही आवर्जून येतोच येतो.
बरोबर, म्हणून तर म्हणून शंभर टक्के म्हणून पब्लिक डिमांड अड्डा म्हणून याला बोलताना शंभर टक्के.
हा, पब्लिक डिमांड अड्डा.
खूप सारे शुभेच्छा तुम्हाला, असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.
जा बैल धर जा. साप टाक जा तिथे नाही शकतो ना पाणी.
मित्रांनो मल्हार बघा आज रानाचा पैरा असणार आहे आणि मस्त आपला जोमाबा एकदम सावलीला बसले. आपल्या बैलांची कायम निगा राखताना आपण जोमाबाबाला बघतच असतो. आपले वडवली गावचे एक प्रतिष्ठित ग्रामस्थ म्हणून ओळख आहे त्यांची.
ये ये रे.
भाई आलेलो मल्हारला बघायला. इकडं टिंगे आहे आपला भाई आहे ना, अजून दोघं तिघं पोरात यांच्या सगळ्यांच्या बोलू. भाई नाव का तुझा?
नयन पटेल.
नाही, काय सांगशील आपले मल्हारबद्दल?
मला आता सांगायचं एवढं कमीच आहे.
तरी पण काय सांगशील, खासियत काय याची, कुठल्या साईडनं पळला तर?
असे आता आपण डावीला पब्लिक नाही पालवतो,
हम्म
आणि उजवीला आतून
उजवीला आतून
उजवीला आतो म्हणजे दोन्ही साईडनं पण पळला तर. बाकी काय बोलशील, एकदम फिटनेस एकदम कडक दिसतं बैलाची.
बैल काय
दूध बीत चालू आहे ना.
ओके, दूध बी चालू आणि खानाबिना एकदम व्यवस्थित.
हा मस्त चालू आहे.
लंपीमध्ये कशा प्रकारे काळजी घेता?
लंपीमध्ये आता धुमी बी चालूच असते, निंबाच्या
लिंबाचा पाला.
हम्म ओके, म्हणजे लंपी झाली नाही तरी पण आपला अगोदर ती.
पाला पाजणे बिजणे ते चालूच असते, ते चालूच असते.
ओके, म मोरेश्वर, हां
ते माशी चावलेली फोडी उठली ना तरी पण ते आम्ही त्याची पहिलीच निगा हे करतो.
मोरेश्वर, तू काय सांगशील की मागच्या सीझनमध्ये किती शर्ती झाल्या आपल्या आणि किती विजय भेटलेलं?
वीस ऐंशी आठ दोन गाड्या पडल्या होत्या.
ओके, म्हणजे एकदम मस्त एकदम टॉपला पळतंय ना?
आणि आत्ताच परवा दिवशी कुटाळीच्या सोन्यात पण फेरा काढला.
ओके, खुटारीची सोन्यासोबत म्हणजे एकदम टॉपला पळतंय सध्या.
मस्त गाडी पळाली एकदम.
मग या वर्षी कसं काय नियोजन असेल तुमचं?
बघू चांगल्या पद्धतीने गाड्या मारू जेवढ्या.
पैऱ्यांचं वगैरे कोण नियोजन करतं?
हा आम्हीच करतो, मुलं मुलं ग्रुपची मुलं सर्व ग्रुप.
ओके, भाई कंचा रे तू?
तलोजे मजकूर.
ओके, तलोजे मदकूरचा. तू कंचा?
करवल्याचा.
नाव कुठ नाव का तुझा?
काला डॉल्फिन.
<laughs> भाई तुझं नाव का?
वेदांत.
ओके वेदांत, वेदांत काय सांगशील तू मल्हारच्या सोबत कायम बघ बघायला भेटतस?
काय बैल लाडका आहे तो.
ओके, शाळेला जातस का नाही?
कॉलेजला जातो.
मालक आहे, मालक आहे.
माल कॉलेजला जाते का? शका आव्हान डेंजर काम. आजचं काय, आजचं कसं काय, आज शाळेला जालतस का, सॉरी कॉलेजला जालतस का नाही?
ना आता बैलाजवळच गेलो डायरेक्ट कॉलेजला कशाला.
ओके. अं, शांत स्वभाव कसा आहे त्याचा?
एकदम शांत.
जवळ बिवळ जाऊन देतो का तुला?
देत देत.
आणि समजा तुम्ही घरात नसले तर अं, त्याची निगा कोण राखतं, म्हणजे त्यांचा खानापिना वगैरे, म्हणजे सगळ्यांना जवळ जाऊन देते ना?
मम्मी.
एक नंबर बैल आहे. आणि या वर्षी पण टॉपला पाला, तर गेल्या वर्षी पण टॉपला होता, मग या वर्षी पैऱ्याचं कसं काय कराल, म्हणजे टॉपच्या पायऱ्यानंच बघायला भेटेल का? ओके चालेल. या शर्तीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि असंच गुलाल करीत राहा. आज पण मस्त पैरा. राणाबद्दल काय सांगाल? एक मोठी गाडी मारली ते पण.
चांगली गाडी, पहिले गाडी पण चांगली मारली, बिग शॉट लक्ष होता आणि इंडी शेटचा वाजे चांगली गाडी मारली ना.
हम्म. ओके चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, असंच गुलाल करीत राहा बाई.
बालमा पाहिजे होता काकडगावचा.
बाईनी दोन किलोमीटर वाले मला बोलून आणले, बोलता आमच्या बैलाला पण दाखव. बाई नाव का तुझं?
माझा ऋषिकेश जोशी.
आणि आपल्या बैलाचं नाव?
राजा.
राजा. राजाने गुलाल घेतला बोलता आज, कसं वाटतंय?
हो, बरं वाटतं.
आ, कोण कोण होते गुलाल द्यायला?
बरोबर गेलो गरुडा.
ओके, गरुडा होता.
गरुडा होता.
आणि सोबत तुम्ही होतं का नाही?
हो.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर होता, नागावचाच पोरं होता.
ओके, कशी पळवली गाडी?
मस्त बोलतो म्हणून गुलाल झाला.
अगोदर अं, पळालेली का ही गाडी?
हा हो, दोन तीन फेऱ्या पळालेली आहे.
असा मग आणि आज अंतरान झाली का गाडी?
अंतरान चार चार छकड्याच्या अंतरान झाली.
मो मोजली का तुम्ही?
हो, मोजली, बघली पण.
ओके ओके, बघली आणि मोजली. मित्रांनो नक्की बघा अं, यांची गाडी कशी आली लाईव्हला. अगोदर जोडी पळालेली काही?
हा, चार पाच फेऱ्या पळालेली आहे.
चार पाच. ओके, तीन गुलाल घेतल्या. अं, किती पै दुसरा का दुसरा का दुसरा आहे का?
दुसरा आहे, दुसरा आहे तो.
मग अं, कधी घेतलेला तुम्ही वासरू?
दोन्ही पण. या आता वर्ष आला, पाचशे वर्षच घेतलेला आहे.
ओके मित्रांनो, याच्याशा बोलल्यावर यो बोलतं, याच्याशा बोलायला लागल्यावर यो बोलतं, काय करणार आहे पोरांचा? पण गुलाल घेतले तो महत्वाचा आहे. आणि असाच गुलाल घेत राहा आणि हसत राहा. शालन नगर झालास का?
ना गेलो. नाद महत्वाचे सांग.
असं असं. बाई तू झालं का?
मी झाली गावात दोन वर्ष आलं बारावीला.
बारावी करून डायरेक्ट शर्यती क्षेत्रामध्ये पदार्पण केले बाईनी. मित्रांनो आताच थोड्या वेळापूर्वी एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. अं, सोनू शेठ आहेत. शेठ नमस्कार, पूर्ण नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार नमस्कार. तेजस विश्वनाथ शिर्के सोनू.
म्हणजे लाडाने सर्व सर्व सोनू बोलतात. अं, नेहमी भाऊच्या खांद्यावरती आपल्याला भगवा बघायला भेटतं, मनामध्ये भगवा आणि सगळीकडे भगवा. दादा अं, नवाबद्दल सांगा ना आणि आजची शर्यतीबद्दल सांगा.
नववा म्हणजे पहिले तर आभार मानतो राजा भाऊ आणि यांचे पप्पा वडील यांचे, कारण त्यांच्या कारण बैल त्यांच्या मुलात तयार झालेला आहे. त्या गोलिवली अख्खा ग्रुप, जेवढा ग्रुप म्हणजे बैलाच्या मागे मेहनत घेतो आज त्या हे फल त्यांच्यामुळे भेटलेलं आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात प- प्रथम तर आभार मानतो आम्ही नवनाथ भाऊ आहेत डेरवलीचे, त्यांच्यामुळे आम्हाला हा बैल भेटला.
हा.
आणि सचिन दा सचिन दादा झाला आमचा, भुऱ्या दादा झाला पनवेलचा, त्यांच्यामुळे आज हा बैल भेटला आम्हाला आणि आज आम्हाला यांनी गुलाला ठेवायला सुरुवात केलेली आहे प- प- परत एकदा.
हम्म. दादा नववाबद्दल काय सांगाल? कारण का अगोदर पण बघितलेला फिटनेस मध्ये कुठेतरी कमी होता, पण आता एकदम भारी झालाय आणि पलतो पण भारी.
फिटनेस म्हणजे खरी मेहनत याच्यावरती बघायला गेलो तर यांच्या वडिलांची, राजा भाऊच्या. कारण सकाळी एक किलोमीटर लांब जाऊन ते चार बीर कापून आणतात, बैलाच्या मागे पोवाटी आहे, बैलाच्या मागे तेवढी मेहनत आहे.
हम्म.
आमची प्रिन्स, आपलं वीरा प्रिन्स ग्रुप झाला, रॉकेट प्रिन्स रॉकेट वीरा ग्रुप झाला गोलिवलीचा, आपल्या जुन्या डोंबिवलीचा ग्रुप झाला, प्रेषित भाऊ झाले, यांचा यांचा पण जाम मोठा ग्रुप आहे सगळा.
हम्म.
तर त्यांची पण जाम मेहनत आहे बैलांवरती आणि त्यांच्यामुळे आज ही फिटनेस तुम्हाला परत परत एकदा बघायला भेटते.
आणि आजचा पैरा कोण होता?
आजचा पैरा आपल्या आदिरा बैल होता नवापाड्यातला.
कुठला?
हा हा बैल.
ओके, आदिरा.
आदिरा बैल, आकाश काटे यांचा बैल आहे तो.
ओके, आदिरा, आकाश काटे यांचा आदिरा बैल होता. कशी पळाली गाडी?
गाडी जाम मस्त पळाली.
ओके, वासरू पण एकदम अं, म्हणजे फिटनेस मध्ये आताच आलेलं दिसतं. अं, पल कसा आहे?
पल पण चांगला आहे. दोन गाड्या झाल्या आमच्या त्यांच्यासोबत आणि दोन्ही वेळा चांगला गुलालात आम्ही राहिलेलो आहे त्यांच्यासोबत.
हम्म. ओके, मग अं, या वर्षी अं, बघा तुमचं नाव सगळीकडे आहे. अं, म्हणजे हिंदुत्वाचा असू द्या किंवा आपला बैलगाडी क्षेत्रामध्ये असू द्या किंवा एखादा अं, दान धर्म बोला, कोणाची मदत करायचं बोला, सगळ्या गोष्टीमध्ये तुमचा पुढाकार असतं.
शंभर टक्के शंभर टक्के. आणि हिंदू धर्मासाठी तर नाव आहेच. बैलगाडा क्षेत्रात आता आमचा बैल नाव करतोच आहे. आणि याच्यानंतर आमचा अजून एक आहे प्रिन्स.
हम्म.
प्रिन्स पण काल आलेला आहे घाटावरून खालती.
ओके.
हा हो, मागे मुलाखत पण घेतलेली तुम्ही प्रिन्सची आणि काल आलाय प्रिन्स.
हम्म हम्म.
त्याला जरा आता आराम दिलाय, दहा पंधरा दिवसांनी तो पण तुम्हाला मैदानात दिसेल चालू सीझनला.
ओके. अं, दादा बघा, आपण बैलांवरती प्रेम करतो तेवढंच प्रेम तुमचं गायांवरती पण आहे. काय बोलतो त्यांच्याबद्दल?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. कारण आता या कसाबाला जेवढ्या गाया चाललेल्या आहेत त्या शंभर टक्के गौसेवक म्हणून कुणीतरी पुढाकार घेऊन वाचवलंच पाहिजेत. आणि जर गाया वाचतील तर मग ही पैदास अशी तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटेल.
हम्म. अं, आता आपण बघतोय बरीचशी अशी वासरं प्रत्येकाने घेतले, प्रत्येक जण या नादामध्ये उतरत आहे. तसं तुम्ही पण अं, मला तर वाटतं दोन एक सीझन म्हणजे दोन एक सीझन पासूनच अं, या नादामध्ये उतरलेले आहे.
नाही नाही ना, आता दोन तीन सीझन झाले मला बैल आणून, पण नाद दहा वर्षांपासून आहे.
ओके, पण नाद <laughs> ओके.
म्हणजे जे आमच्या गावात तुम्हाला लास्ट टाइम पण मी बोललेलो, कचरू नाईक मामा यांचे मामा आहेत ते प्रेषित दादांचे, त्यांचे बैल पळायचे.
हम्म.
नंतर यांचे काका आहेत बा पद्माकर ठाकूर, बाळू ठाकूर, त्यांचे बैल पळायचे.
हम्म.
तेव्हा मी जाम छोटा होतो, अजून बैल पळतात त्यांचे, तेव्हा मी जाम छोटा होतो, तेव्हापासून मी या शर्तींना यायचो.
ओके. अं, दादा नाद तर आता तुम्हाला लागलाय आणि सोबत आपला नववा पण आहे, काय अपेक्षा असणार आहेत या सीझनला तुम्हाला?
नववाकडून काय ना, नववानी आतापर्यंत जेवढं आम्हाला गुलाला ठेवलंय आणि भरपूर नाव केलं असं बघायला गेलो होतो आमचा.
हम्म.
बालू दादा, प्रेषित दादा, म्हणजे दादाच्या नावानेच गाडी पळते पहिलेपासून.
हम्म.
आणि असं अजून म्हणजे दादाचं नाव पण जाम पुढे करेल असं वाटतं मला नववा, आणि शंभर टक्के करणार. राजा झाला, राजा भाऊंच्या पण नावाने गाडी पळते, राजा भाऊंच्या नाव म्हणजे पोरीच्या नावाने गाडी पळते आणि शंभर टक्के खूप अपेक्षा आहेत बैलाकडून.
हम्म. ओके.
जसं आतापर्यंत आम्हाला गुलाला ठेवलं तसं हा दोन तीन शर्ती गेल्या आमच्या, म्हणजे आमची काही चुकी असेल त्याच्यामध्ये, बैलाचा पैऱ्याचा झाला असेल किंवा सुटताना गाडी झाली असेल, त्याच्यामुळं दोन तीन शर्ती म्हणजे आमच्या गेल्या, पण सतत गुलालातच आहे बैल.
नियोजन वगैरे कसं काय असतं?
नियोजन राजा भाऊ आहेत गोलिवलीचे,
ओके, संपूर्ण नियोजन त्यांचेच असतं.
त्यांचे जवळ.
आणि बघा आपल्याकडे बैल असून एक बैल असून फायदा नाही, दुसऱ्या बैला पैरा पण आपल्याला नीट बघायला लागतं. मग अशाने कसं शोधून काढला आपल्या वासराला आणि कसं काय पैरा केला?
आणि आमचे अजून एक जण आहेत यज्ञेश, इथे नाही आहेत ते, यज्ञेश यज्ञेश
हम्म.
सगळ्या प्रत्येक बैलाचं नियोजन असतं.
नियोजन सगळा आमचा त्याच्याकडेच असतो, प्रत्येक बैलाचा
बैलांचं नियोजन सगळं तोच करतो आम्ही.
ओके.
बैलाचं नियोजन तोच बघतो.
दादा आता आपला बिंजोडचा अड्डे म्हणजे परमिशन नुसार चालू झाले, मग प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला नवया कराल का कसं काय पलवणार तुम्ही?
आता पंधरा दिवस सध्या आराम देऊ बैलाला, कारण बैलांनी आता दात पाडलेला आहे शेवटचा.
हम्म.
आता येणारा खिडकालीचा मैदान जो आता डिक्लेअर झाला अकरा डिसेंबरला, अकरा डिसेंबरला शंभर टक्के वीरा आणि नववा आणि प्रिन्स हे दोघे बैल
अकरा तारखेला. हम्म.
त्याचा एक फेरा आम्हाला करायचा.
तुम्हाला एक आमची इच्छा आहे, म्हणजे प्रिन्सची
हम्म.
घरच्या गाडीची ती आमची इच्छा आहे की एक
घरच्या गाडीची इच्छा आहे
ओके
गाडी घरची व्हावी करून.
वावी करून.
ओके, नक्कीच घरची गाडी पण पळवायची प्रत्येकाला इच्छा असते नाही का? अं, दादा तुमच्याकडे पाटील शेट होता, अं, नक्कीच आज कमी वाजते तुम्हाला, अं, काय बोलाल पाटील बद्दल?
हा शंभर टक्के शंभर टक्के म्हणजे असा अड्ड्यामध्ये जेव्हा येतो तर शंभर टक्के असं वाटतो की आता आमचा पाटील शेठ असायला पाहिजे होता. जर आज पाटील शेठ असता तर आज ही गाडी म्हणजे चांगली पळाली असती, असं म्हणजे
कारण का नाद तिकडनं लागला.
आम्हाला बाहेर कोणाला अशी गोष्ट आहे का ते आम्हाला बाहेरचं कुठला बैल बघायची पण गरज नसती लागली.
गरज नसती पडली.
हम्म.
आमची घरचीच गाडी पळाली असती. आज पण आता घरचे समजा वासरू होता, आज हरण्यात आला, हरणे पण तयार होतो. आज शेवटी त्याचा आजचा समजा नाही झाला गुलाल आमचा, पण गेल्या वेळेस आमचा तर गुलालाचा विषय झाला.
दादा नमस्कार.
आता हा आमचा हरणे पण तयार होतोय, घरचाच आहे आपण. आणि आता बघू थोड्या दिवसात सगळ्या घरचीच गाडी होईल आमची. पण
नक्कीच हरण्या पण एकदम मस्त दिसतंय. वासरू I think दुसरा आहे का?
नाही नाही अजून आदतच आहे, आदत आहे.
अजून आदत आहे आणि हाईट एकदम तुमचे बघा कांदे एवढी त्याची हाईट दिसते.
हो हो हो.
काय सांगाल याच्या अं, एवढी हाईट झाली आणि पल पल वगैरे कसं आहे?
पळ म्हणजे आता आम्ही आत्ताच त्याला एक पंधरा वीस दिवस झाले त्याला उतरून, आणि पहिलाच गुलाल आम्ही मागच्या अड्ड्याला घेतलेला होता उंबरवेड्याला.
हम्म. हम्म.
आणि यावेळेस थोडासा बैलाचा कमी झाला बैल, थोडा काय प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे किंवा काय, पण आजचा शेवटी आमचा गुलाल नाही आज आम्हाला भेटला. पण पुढच्या वेळेस नक्कीच आमचे प्रयत्न असतील की हरण्याला चांगला तयार करून पुढच्या वेळेस गुलाल घ्यायचा.
हम्म. दादा हारजीत बद्दल काय बोलताय तुम्ही?
हारजीत म्हणजे आता हे शेवटी काय हारजीत होतच असते प्रत्येक अड्ड्याला, एक कुठली तरी जोडी जिंकते आणि कुठली तरी जोडी हारते समजा.
शंभर टक्के
पण मग असं काय आम्हाला वाटत नाही, पण आम्हाला मेन हे आहे की आम्हाला प्रत्येक वेळेला गुलाल भेटेल असं पण नसतं.
बरोबर.
कधीतरी आम्हाला असं वाटतं की बाबा दरवेळेस आपलाच गुलाल असेल असं नाही, पण हार झाली तरी पण शेवटी आम्हाला आनंद आहे, कारण बैल चांगला पळतो त्या हिशोबाने.
आता बघू पुढच्या वेळेस आमची असेल तयारी का बाबा घरचीच गाडी असेल.
हम्म नक्कीच दादा.
सर्वात जास्ती आमचे जे गोलिवलीचे सगळे मित्रपरिवार आहेत त्यांचा भरपूर हातभार असतो प्रत्येक गोष्टीमध्ये. समजा राजा झाला आमचा, राजा तर सगळ्या गोष्टींमध्ये पुढाकार राजाचाच असतो.
बरोबर,
यज्ञ झाला, परत हा सायदा झाला, बैलांचं सगळं सायदा करतो राजा, यांच्याकडे सगळं बैलाचं असतं नियोजन. प्रत्येक बैलांचं नियोजन ती लोकच करतात आणि जो पण नियोजन असतो एकदम प्रॉपर करतात, म्हणजे टेन्शन नाही.
चालेल दादा, खूप सारे शुभेच्छा देतो तुम्हाला. असंच गुलाल घेत राहा आणि आनंदित राहा, आपला हा नाद टिकवत राहा.
हो, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. कारण नववा सोबत आपला आदिरा होता आणि आदिराने मग मस्त गुलाल घेतलेला आहे.
आदिरा आदिरा
बघा चांगला वासरू आहे, लंपी मधनं I think निघलेला आहे.
आता ना गेल्या वर्षी लंपी झालेला त्याला.
ओके, गेल्या वर्षी लंपी झालता. आणि आपल्या इकडं बाई मस्त चाकणा खात ना, बेल बेल खात बाई.
ये ना तू ये खाये.
बाई <laughs> बाई कसा का गुलालाबद्दल काय बोलशील?
जाम मस्त वासरू आहे, आमच्या भावाचं आहे वासरू,
हम्म
सगळ्यांचा आमच्या पोरांचा.
जाम चांगला पळाला तर आपल्या नववानी साथ दिली म्हणून अत्युत्तम दोन गाड्या खेळलो आपण त्याच्याबरोबर.
हा हा
चांगला वासरू पळाला तर बघू आता पुढे जाम अपेक्षा आहे याच्याकडनं आपल्याला.
हम्म दादा नाव काय तुमचा?
त्याचं नाव सांग. माझा भारत भिवा रंधवी.
कशी कशी पळाली आजची गाडी?
गाडी चांगली पळाली, जुळून पळाली एकदम मस्तपैकी.
हा, तुमच्या सोबत बरीचशी अशी पोरं
हो, आज आमची आज आमची
जाम पोरं असते,
वगैरे असतात.
पोरं खाली गेलेत आमची.
जाम पोरं असतात.
ओके, अजून एक शर्यत करणार आहेत का कसं काय?
बघू आता जमली तर करू.
आता बघू जमली तर करू आम्ही. गेले
दादा मैदान मैदानाबद्दल काय बोलाल? कारण का एक बघा बऱ्याचशा मैदानाला गेले आपल्याला संध्याकाळ होतं, पण या मैदानात तुमची लवकरच गाडी पण झाली आणि दुसरी
लवकर जमली आमची, लवकर झाली गाडी, मस्त चांगली झाली एकदम जुळून.
नियोजन वगैरे कसं आहे मैदान?
नियोजन व्यवस्थित आहे एकदम.
दादा बैलाची हाईट एकदम मस्त वाटतं, काय फिटनेस सर आज काय?
फिटनेस तर आज काय अजून तो आधातच आहे अजून तो.
काहीच नाही दादा, असं आता आधार आहे, खाणं पिणं चांगलं, आपण लक्ष नीट देतो.
हम्म हा
बाकी काय देवाची कृपा आहे आपल्यावरती.
ओके, नक्कीच. आता मग यावर्षी काय अपेक्षा असेल?
काय आहेत आमची.
अपेक्षा तर काय भरपूर आहे त्याच्याकडनं, पण बघू आता दुसऱ्यामध्ये कसा पळतो.
हा चालेल, ओके चालेल. म्हणजे आता अजून दात नाही लावला, थोड्या
रात्री
नाही नाही, अजून नाही, बिलकुल नाही.
दिवसांनंतर.
थोडे दिवसात फट पाडले, बघू आता.
ओके नक्की दादा, खूप सारे शुभेच्छा देऊन तुम्हाला, असंच गुलाल घेत राहा.
Thank you.
धन्यवाद. बाई लांबच्या हे पोऱ्याने आवाज दिले मला. बाई का बोलतस?
काय ब्लॉक बी घे पाहिलं आपल्या.
नाव का तुझा?
विघ्नेश पावणेकर, कामोड्याची.
कुठचे नाले बाई? हो तिकडे का बघत? दादा तुझं नाव का?
नयन तांबे आहे त्याचं नाव.
ओके, नयन नयन दादा तो सध्या मौनव्रत मध्ये आहे. आपल्या नंदिनी बोलतो गुलाल घेतले, मी काहीच बोलणार नाही. बाई काय बोलतो नाव का आपल्या बैलाचा?
बादल.
ओके बादल. पहिला कोण होता आज?
पैरा दापोलीवाल्यांचा होता माकाल.
ओके, कशी पळाली गाडी?
गाडी खूप छान पळाली.
ओके, याच्या अगोदर पळालेली का कवा?
नाही नाही नाही, पहिलेच आपला त्यांच्या विरुद्ध आपली गाडी झालती.
हम्म
प्रेमपुरती शर्यत करायचं, एकच गलत पलाचं, एकच गलत शर्ती करायचं, आपला हे आपला ते आहे.
एक नंबर. आता कसा बोलला? ओके, नियोजन वगैरे कसा का करता? यो पोरे रास असतं कौशांची, याच्याबद्दल का बोलशील?
नियोजन मी झालो, नयन झालो, प्रथमेश झालो, आम्ही आम्ही तिघा जण नियोजन करत असतो.
हम्म असा यो जाम असते, याच्याबद्दल का बोलशील? कोण आहे यो?
काय नाही हो, भाऊ आहे माझा बारका, याच्याच आज नावान गाडी पळाली, बड्डे आहे त्याचा आज.
अरे वा बाबा, वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. बाई कसं वाटतं तुला गुलाल दिला तुमच्या बैलानी आणि आज लय बरं वाटतं का? शालन झालतस का नाही? का रे बड्डे म्हणून ग? अरे भाई शालन जायची, चॉकलेट वाटायची आज बड्डेच्या दिवशी.
<laughs> बिचारा लादला काय ना नाद करायचा, शालम पण जायचा. बाई अं, कुठल्या साईडला पळत आपलं, म्हणजे पब्लिकला पळत?
आपला दोन्ही साईड पब्लिक पळतो बैल आपला.
दोन्ही साईड पब्लिकला. मुंबईची पब्लिक बोलला तर थोडासा हार्ड विषय असतं, मग अशाने बैल पब्लिकला घाबरतं का एकदम ठाम आहे?
हो, पब्लिक नाही नाही बैल एकदम पब्लिकला ठाम आहे बैल आपला.
ओके, आता भरतायत का?
हो, आता भरून आता घरच्या अडचा एक फेरा द्यायचा चालला, नवीन वासरू घेतला आता आपण.
कुठला यो?
यो सफेद पिस्टन नावाचा.
ओके.
आपली घरच्या अडचा एक फेरा द्यायला चालू.
हम्म. अं, दादा शर्तीचं स्वरूप आपला कसं काय असतं? बिंजोडला असतं का आपण नॉर्मली आपला खेळ म्हणून?
आपली बैल घाटावर पण असतात, फलटणला असतात आपली बैल, तीन फेऱ्यात पण पळतात, बिंजोरला पण असतात.
असा
आता मध्येच गट पण पास झालता आपला बैल.
मस्त, म्हणजे पल एकदम मस्त आहे.
पल एकदम मस्त आहे.
गट पास झाल्याच्या नंतर कशी काय मनान खुशी होती तुझ्या?
मनात खुशी म्हणजे बैल घेतला आपण का आपल्या जास्त रकमेचा बैल नाही, पण बैल घेतला गटपास झाला, ही आमच्यासाठी खूप मोठी बात आहे.
हम्म. चालेल बाई, खूप साऱ्या अं, धन शुभेच्छा देईन तुला आणि याला हॅपी बर्थडे बोलून बाई तुमचा निरोप घेता. चला आता मोठ्या शर्ती बघायला चाललो बाई.
चालेल, ठीक.
भाई प्रेम दादा काय अक नाही. ओय प्रेम दादा इकडं बघ भाई, कसं वाटतं भाई? इकडं सगळी जण आहेत त्यांची भाई. क- क- क-
मोठा मोठा भाई, छोटा मोठा भाई, यो मोठा यो छोटा भाई आहे.
बघू येऊ सक्का भाऊच आहेत बोलतो.
दोन सक्का भाऊ आहेत या काय
हे काय जग गाव चांगलं पिसाळल्यान भाई.
यो यो हा एक आहे तो मोठा आणि यो छोटा.
कसं वाटतं आज? अं, नाव नाव सांग ना भाई.
आज आता तीन ती- याचा छोटा शेट्टी आणि याचा मोठा शेट्टी आणि तीन महिन्यातली पहिल्यांदाच याची शर्यत आहे.
ओके, दोन्ही एकच गायचे आणि भाऊच.
तीन महिने झाला पहिल्यांदाच शर्यत आहे याची.
ओके,
आम्हाला लय भारी वाटतं, एकदम भारी वाटतं.
कसा आहे गुलाल घेतला एकदम मस्त ग.
पहिलाच गुलाल आहे याचा, या सीझनचा पहिलाच गुलाल आहे.
आणि दोन्ही भाऊ भाऊ पळालं.
पहिला पहिल्यांदाच हाकलले याला शर्तीला.
चालेल चालेल. कुठं मित्रांनो इकडं सगळे आपली बुरदुलची गँग आहे. इकडं आपला प्रेम दादा बनवले. दादा हा बोलतो रतन दादा बोलतो इकडे ये बोलतोय युट्यूब वर ये. मामा नमस्कार. नमस्कार मामा.
ए दादा बोल बोल.
अं, दादा नाव काय तुमचं? ओके. अं, दादा बैलाचं नाव आपल्या?
बोला बोला.
बोलम. ओके, आणि सोबत कोण होतं हो पैऱ्याला? बुलेट राजा. अं, कशी पळाली गाडी? ओके, याच्या अगोदर का पळालेली का?
नाही बाला, पहिलीच वाली आमची.
ओके, पहिल्यांदा पळाली. कशी गाडीचा स्पीड कसा होता?
भारी होत.
ओके, अं, हा बैल आपला अं, इथला
बोलम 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 बुरदुल आमचा एनडी शेट आमचे प्रेरणास्थान आहेत.
बुरदुलचा आणि तो ओके. हम्म <laughs> नक्कीच एन डी शेटचे गावाचेच म्हणजे त्यांचे सोबतचेच अं, सवंगडी आहेत आणि एक मस्त गुलाल झाला.
हा हे काका आमचे. हा सोपे आहे, सोपे आहे धावला.
दादा आजच्या गुलालाबद्दल काय बोलाल? कशी काय गाडी पळाली आणि स्पीड काय होता?
न मग भारी होत असे.
आमचा आहे ना दोन वेळा बैल इकडे बघ सुरेश, आमचा दोन वेळा बैल भाकलीला, पण आम्ही घाटावर पाठवून होतो, पण बैल आम्ही इकडे आणला, शरद केली, चांगला वाटला आमची काकाला पण चांगला वाटला.
हम्म हम्म हा असा
हा असा विषय होता.
म्हणजे एकदम मस्त पळाली का गाडी.
मा मस्त मस्त मस्त.
मित्रांनो आपला वाकलन गावचा विक्रमले बाई माशांचं काम पच्चीस केले आणि आणि इकडे शर्तीने आले बाई. कसं वाटतं आज गुलाल घेतला वाटतं?
हो, पहिलाच बैल आणले, पहिलाच गुलाल घेतले बाई.
असा क नाव बैलांचं सांगे जरा.
निशान निशान
निशान. यो कालावाला बैल का?
कालावाला
ओके, गावठी आहे का कुठला आहे जात?
ना, म्हैसूर आहे
मैसुरी जात आहे. अरे कसा पळाला?
ना, डेंजर पळाले.
बॅकर का?
हा,
आणि कुठल्या साईडनं पळाला तर यो?
उजव्या उजव्या ना, बाहेरून पब्लिकला.
उजवीला आतून पब्लिकला बॅकर काम आहे याचा. अं, किती आदत आहे का कसा?
आदात आहे, आदात.
आदत आहे का अजून? अं, कोणच्या नावानं गाडी बोलते?
गाडी आमच्या टीमचे नाव जे के स्पोर्ट वाकले.
ओके, म्हणजे पूर्ण टीमचा टीमचा वासरू आहे का? अं, कोण होता पहिला आज?
पायरा वडवलीचा होता.
ओके, अं, वडवलीचा. ओके, म्हणजे मामा यांचा संदेश त्यांचा यांचा अं, वासरू आहे.
हा,
एक नंबर गाडी पळाली, कारण का हे वासराला म- बिनजोडमध्ये पळायची सवय आहे.
छोट्या
आणि कवा घेतलेला?
तीन महिन्यापूर्वी घेतलेला, तीन महिन्यापूर्वी.
ओके, तीन महिन्या अगोदर घेतलेला. अं, मग ही गाडी पहिल्यांदाच पळवली का?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
आणि गुलाल कशी पळाली गाडी?
मस्त.
म्हणजे याच्या पुढे पण आपल्याला ही गाडी बघायला भेटेल.
हा, बघायला भेटेल.
कसं वाटतं? एकदम आनंदी दिसत आहे चेहरा भाई.
आनंद हो.
<laughs> नाद केला वाया नाही गेला. मामा काय बोलतो, कशी पळाली गाडी आपली?
आपली चांगली गाडी पळाली.
ओके, अं, या नाव का बोलला याचा?
छोटे भाई
ओके, छोट्या भाई संदेश शेटचा छोट्या भाई कामाला सुट्टी मारली आणि इकडं आला. <laughs> संध्या कसं क- कशी ग- गाडी जुलून आली तुमची?
मस्त जुलून आली गाडी.
हा
त्यांचा पहिल्यांदा आम्ही एकच फेरा मारलेला, गाडी चांगली पळाली.
हा
मग आम्ही या अड्ड्यात गाडी हाकली यांची.
असा हाईट एकदम मस्त झाली आता. गेल्या वर्षी घेतलेलं का वासरू?
हा, गेल्या वर्षी घेतलेला दिवाळीला.
गेल्या वर्षी घेतलेले एकदम छोटा होता आणि आता एकदम अं, मस्त आहे. याचे गेल्या वर्षी कसं काय शर्ती होत्या?
नाही, गेल्या वर्षी जरा आमचे गुलाल पडलेले, याच्यावर एकच गुलाल झालेला, पण सगळ्यांची मन जिंकलेली याने.
हा असं असं. आणि आता <laughs> शंभर टक्के
आता पण मन जिंकला आमचा. पहिलाच गुलाल, पहिली शरद. या सीझनचा पहिलाच शर्यत, पहिलाच गुलाल.
मस्त. म्हणजे आपल्याकडे ते अड्डा चालू व्हायची वाट बघत होता तुम्ही.
वाट बघत होतो आम्ही.
नक्कीच या अड्ड्याबद्दल काय सांगशील? कारण का सगळी जण वाट बघत असताना या अड्ड्याबद्दल.
नाही, अड्ड्याची आम्ही लय वाट बघत होतो. खरं म्हणजे आम्ही उसटण्याच्या अड्ड्याची वाट बघतोय.
हा
सर पाटील जरा आमचं वासरू थोडं कमी पडतं, पण आम्ही चांगला पळाला बाई, दोन्ही पण चांगले पळाले.
हा पण आज अं, नक्कीच पळाला. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. असंच अं, दांड्या मारून अं, शर्तींचा नाद पूर्ण करा बाई.
दांड्या मारायलाच लागतील आम्हाला.
<laughs>
काय बोलतो सुरज, शर्यत नेले अंडा पाव खालाच पाहिजे ना.
भाई शंभर टक्के भाई.
दादा सोबत वडापाव खायला आज पहिल्यांदा भेटला आम्हाला.
भाई स्पॉन्सर आहे का आजच्या अंडा भाऊचा स्पॉन्सर आहे दादा. भाई भेटल्यावरशी मजाक मस्ती आमची होतच राहते आणि दादाचा आशीर्वाद होता, बोलला तर नाद नाही.
हा, आम्ही नक्कीच नक्कीच आम्हाला आम्हाला कुठेही सुरत भेटलं तर ना बैला नाही आणली.
दादा आज बैलाला आणल्या का ना कुठे?
बैला आता नाशिकलाच आपली येतील आता नाशिकला.
हम्म
दोन्ही पण बैला नाशिकला आणायचे त्यांना. एकेला लंपी झाले, एक घरी आपला. तिन्ही पण बैला आता इथं उतरवायची ना ना बिलकुल ना सोडा दादा.
म्हणजे इकडे आपला अड्डा असलाय का सोराचंच नाही का? भाई नाद नाही दादाचा.
नक्कीच तुला भेटू.
मित्रांनो सोन्या कुटारी पनवेलचा सोन्या आणि भोंगा विजय झालेला आहे.
भाई कसं आहे फॅन? भाई भाई चॅनलचं नाव का? Krish blog thirty six. Okay, Krish ब्लॉगला पण सबस्क्राईब करा भाई. सगळी जण आले बघा भुंगाला बघायला, भुंगा आणि सोन्या.